नमस्कार, मी alka joshi. आज आपल्यासमोर पोटी एक मुलगी जरूर असावी या शीर्षकाची कविता सादर करीत आहे. कारण मुलगा असेल तर एका वंशाचा उद्धार होतो, परंतु जर मुलगी असेल तर दोन कुळाचं हित साधलं जातं, दोन कुळाचा उद्धार होतो. अशी ही मुलगी की जिच्यामुळे घराला घरपण येतं आणि म्हणून पोटी एक तरी मुलगी जरूर असावी या शीर्षकाची कविता ऐकूया. थोडी कच्ची थोडी पक्की पोळी करून बाबाला घास भरवण्यासाठी पोटी एक मुलगी जरूर असावी. रोज संध्याकाळी दमलास का रे बाबा आज असं म्हणण्यासाठी पोटी एक मुलगी जरूर असावी. लाडे लाडे बाबावर लटकेच रुसण्यासाठी पोटी एक मुलगी जरूर असावी. पोटी एक मुलगी जरूर असावी बाबांचे अश्रू हळूच पुसण्यासाठी पोटी एक मुलगी जरूर असावी रडू नको ना रे बाबा असे म्हणण्यासाठी. पोटी एक मुलगी जरूर असावी मुलगी असून आईची माया देण्यासाठी पोटी एक मुलगी जरूर असावी शाळेत सोडायला तूच येणारे बाबा असं बाबाजवळ हट्ट धरण्यासाठी. पोटी एक मुलगी जरूर असावी आईपेक्षा मला बाबा जास्त आवडतो असं म्हणण्यासाठी. पोटी एक मुलगी जरूर असावी उमेदीने तिचा मुद्दा बाबाला पटवून देण्यासाठी. पोटी एक मुलगी जरूर असावी आई चिडल्यावर बाबांच्या पाठीमागे लपण्यासाठी. पोटी एक मुलगी जरूर असावी बाबाला कन्यादानाचे सुख देण्यासाठी. पोटी एक मुलगी जरूर असावी सासरला जाताना बाबांच्या खांद्यावर डोकं ठेवून खूप रडण्यासाठी. पोटी एक मुलगी जरूर असावी पाडवा सणाला बाबाला भारी साडी आण असे मागण्यासाठी. पोटी एक मुलगी जरूर असावी बाबाला बरं नाही म्हटल्यावर धावत माहेराला येण्यासाठी. बाबाला बरं नाही असे म्हटल्यावर धावत माहेराला येण्यासाठी. पोटी एक मुलगी जरूर असावी बाबांचे बाबा म्हणून जगणे सार्थक करण्यासाठी. पोटी एक मुलगी जरूर असावी. पोटी एक मुलगी जरूर असावी रोज संध्याकाळी दमलास का रे बाबा आज असं म्हणण्यासाठी. रोज संध्याकाळी दमलास का रे बाबा आज असं म्हणण्यासाठी पोटी एक मुलगी जरूर असावी. पोटी एक मुलगी जरूर असावी.